श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, नंदबाबांची स्वारी मथुरेहून निघाले तेव्हा वाटेत विचार करू लागले की वसुदेवांचं म्हणणं खोटं असणार नाही, म्हणून संकट येईल या भीतीने ते मनोमन भगवंताचं स्मरण करायला लागले. कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी. कंसानी भगवान गोपाल कृष्णाला मारण्यासाठी सगळ्यात पहिला प्रयोग केला. काय केलं राजा? पूतना नावाची एक अत्यंत क्रूर राक्षसी होती. लहान मुलांना मारणे एवढे एकच तिचे काम होते. कंसाच्या आज्ञेवरून ती नगरं, गावं आणि गवळ्यांच्या वस्त्यांमध्ये लहान मुलं मारण्यासाठी फिरू लागली. जिथले लोक आपल्या दैनंदिन कामामध्ये राक्षसांची भीती घालविणाऱ्या भक्तवत्सल भगवंताचे स्मरण आदी करीत नाही, तिथेच राक्षसांचे विशेष फावते. आकाश मार्गाने जाऊ शकणारी ती पूतना इच्छेनुसार रूप धारण करीत होती. एक दिवशी नंदाच्या गोकुळाजवळ येऊन मायेने स्वतःला एक सुंदर तरुणी बनवून ती गोकुळामध्ये शिरली. तिने आंबाड्यावरती मोगऱ्याची वेणी माळली होती, सुंदर वस्त्र परिधान केले. जेव्हा तिची कर्णफुले हलत होते तेव्हा त्यांच्या चमकण्याने तोंडावर आलेले तिचे कुरळे केस शोभिवंत दिसत होते. ती आपल्या मधुर हास्य आणि कटाक्षांनी व्रजवासियांचे चित्त वेधून घेत होती. हातात कमळ घेऊन येणाऱ्या त्या रूपवती रमणीला पाहून गोपींना वाटलं की जणू स्वतः लक्ष्मीच आपल्या पतीचे दर्शन घेण्यासाठी आली काय. बालग्रहासारखी ती इकडे तिकडे लहान मुलांना शोधित सहजपणे नंदाच्या घरात शिरली. तिथे दुष्टांचे काळ बालक श्रीकृष्ण पाळण्यात झोपलेले तिने पाहिले. पण राखेच्या ढिगात लपलेला अग्नी असतो त्याप्रमाणे त्यावेळी त्यांनी आपले प्रचंड तेज लपवून ठेवले होते.
चराचराचा आत्मा असणाऱ्या त्यांनी लहान मुलांना मारणारा हा ग्रह आहे हे जाणून आपले डोळे बंद केले. जसं एखाद्याने नकळत झोपलेल्या सापाला दोरी समजून उचलून घ्यावं, त्याप्रमाणे आपल्या काळरूप कृष्णांना पूतनेने उचलून मांडीवर घेतले. आतापर्यंत गोकुळात येताना लहान लहान मुलांना आपल्या स्तनातलं विष पाजून मारणारी ही पूतना भगवंताला मांडीवर घेऊन बसली. मखमली म्लानात लपवलेली तीक्ष्ण धारेच्या तलवारीप्रमाणे पूतनेचे हृदय क्रूर होते, परंतु वरवर मात्र ती अत्यंत मधुर व्यवहार करीत होती. रोहिणीने आणि यशोदेने तिला पाहिलं, पण तिच्या सौंदर्य प्रभावाने हतप्रभ होऊन स्तब्धपणे त्या तिला पाहतच राहिल्या. इकडे तिने त्या बालकाला भयंकर मांडीवर घेऊन त्याच्या तोंडात आपलं स्तन दिलं. त्या स्तनाला अतिशय भयंकर आणि कोणत्याही प्रकारे न पचवू शकणारे विष लावलेले होते. तेव्हा भगवंतांनी रागाने दोन्ही हातांनी तिचं स्तन जोरात दाबून तिच्या प्राणांसह तिचं दूध प्राशन करायला सुरुवात केली. तिची सर्व मर्मस्थाने खिळखिळी झाली. अरे सोड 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 असं ओरडत वारंवार आपले हातपाय आपटीत ती रडू लागली. तिने डोळे फिरवले आणि शरीर तिचं घामाने धबधब ओलं झालं. तिच्या महाभयंकर ओरडण्याने सगळ्या दिशा दुमदुमून गेल्या. परीक्षिता, अशा प्रकारे पूतनेच्या स्तनांमध्ये इतक्या वेदना झाल्या की ती गतप्राण झाली. ती आपल्या मूळ रूपामध्ये प्रगट झाली. केस विस्कटले. इंद्राच्या वज्राने घायाळ होऊन वृत्रासूर जसा पडला होता जमिनीवर, तसं ती सुद्धा बाहेर गोठ्यात हातपाय पसरून पडली. राजेंद्रा, पूतनेच्या शरीराने खाली पडता पडता सुद्धा सहा कोस अंतरातील झाडं उन्मळून पाडली. ही तर मोठी अद्भुत घटना घडली. पूतनेचं शरीर अत्यंत भयानक होतं. तिचं तोंड नांगराच्या फाळाप्रमाणे तीक्ष्ण आणि भयंकर दाढा असलेलं होतं. तिच्या नाकपुड्या डोंगरातील गुहेप्रमाणे खोल होत्या आणि स्तन पहाडावरून निखळलेल्या कड्यांप्रमाणे होते. लाल लाल केस चारी बाजूंनी विस्कटून पडले होते. डोळे अंधाऱ्या विहिरीप्रमाणे खोल, नितंब नदीच्या उंच किनाऱ्याप्रमाणे भयंकर, हात जांघा आणि पाय नदीच्या पुलांप्रमाणे वाटत होते. तसंच पोट पाणी नसलेल्या डोहाप्रमाणे दिसत होतं. पूतनेचं ते शरीर पाहून गवळी आणि गोपी भयभीत झाले. तिची भयंकर किंकाळी ऐकून त्यांचं हृदय, कान आणि डोकं अगोदरच फुटल्यासारखं झालं होतं. जेव्हा गोपींनी पाहिलं की बालकृष्ण निर्भयपणे तिच्या छातीवर खेळतायत, तेव्हा अत्यंत घाबरून लगबगीने तिथे जाऊन त्यांनी गोपालकृष्णांना उचलून घेतलं. यानंतर यशोदा आणि रोहिणीसह गोपींनी गाईचं शेपूट अंगावरून फिरवून आदी उपायांनी त्या बाळाची सर्व प्रकारे दृष्ट काढून रक्षण केलं. गोमूत्रेण स्नापयित्वा पुनर्गोरजसार्भकं रक्षांचक्रुश्च शकृता द्वादशांगेषु नामभिः.
गोपिकांनी गोपाल कृष्णाला पहिल्यांदी गोमूत्राने स्नान घातलं. नंतर सर्व अंगाला गाईच्या अंगावरील धूळ लावली. त्यानंतर बाराही अंगांना भगवंताच्या नामांनी शेण लावून पीडा शमन केलं. त्यानंतर गोपींनी आचमन करून अंगन्यास आणि करन्यास केले. बालकाच्या अंगावर बीजन्यास केले. गोपी म्हणू लागल्या, अजन्मा भगवान तुझ्या पायांचे, मणिमान गुडघ्यांचे, यज्ञपुरुष मांड्यांचे, अच्युत कमरेचे, हयग्रीव पोटाचे, केशव हृदयाचे, ईश वक्षस्थळाचे, सूर्यकंठाचे, विष्णू हातांचे, उरुक्रम तोंडाचे आणि ईश्वर मस्तकाचे रक्षण करो बाळा. हे सगळे देव तुझे रक्षण करो. तुझ्या रक्षणासाठी चक्रधर भगवान तुझ्या पुढे राहोत. गदाधारी श्रीहरी पाठीमागे, धनुष आणि खड्ग धारण करणारे भगवान मधुसूदन आणि अजन दोघे दोन बाजूंना, शंखधारी उरुगाय चारी कोपऱ्यांमध्ये, उपेंद्र वर, गरुड पृथ्वीवर आणि भगवान परम पुरुष तुझ्या सर्व बाजूंचे रक्षण करो. इंद्रियाणी ऋषिकेश प्राणान्नारायणोवतु. ऋषिकेश इंद्रियांचं आणि नारायण प्राणांचं रक्षण करो. श्वेतद्वीपाचे अधिपती चित्ताचं आणि योगेश्वर मनाचं रक्षण करो. पृश्निगर्भ तुझ्या बुद्धीचं आणि परमात्मा भगवान तुझ्या अहंकाराचं रक्षण करो बाळा. खेळताना गोविंद रक्षण करो. निद्रेच्या वेळी माधव रक्षण करो. चालताना वैकुंठ आणि बसल्यावेळी श्रीपती तुझे रक्षण करो. सर्व ग्रहांना भयभीत करणारे यज्ञ भोगते भगवान भोजनाच्या वेळी तुझं रक्षण करो. डाकिन्यो यातु धान्यश्च कुष्मांडा येर्भक ग्रहाः. डाकिनी, राक्षसी, कुष्मांडादी बालग्रह, भूत, प्रेत, पिशाच, यक्ष, राक्षस आणि विनायक, कोटरा, रेवती, ज्येष्ठा, पूतना, मातृका आदी शरीर, प्राण तसंच इंद्रियांचा नाश करणारे उन्माद, अपस्मारादी रोग, स्वप्नात पाहिलेले महान उत्पात, वृद्धग्रह आणि बालग्रह आदी सर्व अनिष्ट घटक भगवान विष्णूंच्या नावाचा उच्चार केल्याने भयभीत होऊन नष्ट होऊन जावोत आणि बाळा सगळेजण तुझे रक्षण करोत. शुकाचार्य म्हणतात, अशा प्रकारे प्रेम करणाऱ्या गोपींनी रक्षामंत्र म्हटल्यावर यशोदेनी आपल्या मुलाला दूध पाजून पाळण्यात निचवलं. त्यावेळेला नंद वगैरे गोप मथुरेहून गोकुळात पोहोचले. तेव्हा पूतनेचे ते भयंकर शरीर पाहून ते चकित झाले. ते म्हणू लागले, वसुदेवाच्या रूपात निश्चितच कोण्या ऋषीने जन्म घेतला असेल, किंवा हेही म्हणणं शक्य आहे की वसुदेव पूर्वजन्मीचे कोणीतरी योगेश्वर असतील, कारण ते जसं म्हणाले होते तसंच संकट इथे दिसून आलंय. तोपर्यंत व्रजवासियांनी कुऱ्हाडींनी पूतनेच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. लांब नेऊन एक एक अवयव चितेवर ठेवून जाळून टाकले. कृष्णाने दूध प्याल्यामुळे ज्याची सर्व पापे तात्काळ नष्ट झाली असा तो देह जळत असताना दह्यमानस्य देहस्य धूमश्चा गुरुसौरभः.
धुपासारखा सुगंधित धूर निघू लागला. पूतना एक राक्षसी होती. पूतना लोक बालघ्नी राक्षसी रुधिराशना. लोकांच्या लहान मुलांना मारणं आणि त्यांचं रक्त पिणं हेच तिचं काम होतं. श्रीकृष्णांना सुद्धा तिने मारून टाकण्याच्या इच्छेने स्तनपान करविलं होतं, तरी सुद्धा तिला राजा सद्गती मिळाली. तर मग जे परमात्मा श्रीकृष्णांना श्रद्धा आणि भक्तीने मातेप्रमाणे प्रेमपूर्वक अतिशय प्रेम असणारी वस्तू समर्पित करतात त्यांच्या संबंधी काय बोलावं राजा? सर्वांना वंदनीय असणाऱ्या ब्रह्मदेवादी देवांना सुद्धा वंदनीय आणि भक्तांच्या हृदयातील ठेवा असणाऱ्या चरणांनी पूतनेचं शरीर दाबून भगवंतानी तिचं स्तनपान केलं. जरी ती राक्षसी होती तरी सुद्धा मातेला मिळणारी स्वर्गगती तिला मिळाली. तर मग ज्यांच्या स्तनांचं दूध भगवंत ब्रह्मदेवानी वासर गोप बालक यांना लपवून ठेवते वेळी प्रेमाने पिलं, त्या गायी आणि मातांची गोष्ट काय सांगावी. पुत्रप्रेमाने आपण होऊन पाझरणारी ज्यांचे दूध भगवंत भरपूर प्याले त्यांना भगवान देवकी नंदनांनी मोक्षापर्यंत सर्व काही दिलं. राजन, ज्या गोपी गायी नित्य भगवान श्रीकृष्णांना आपल्या पुत्राच्या रूपातच पाहत होत्या त्या अज्ञानजनित संसार चक्रात कधीच अडकू शकत नाहीत. नंद वगैरे गोपांना जेव्हा चितेच्या धुराचा सुगंध येऊ लागला तेव्हा हे काय, हे काय, हा सुगंध कुठून येतोय असं म्हणत ते व्रजामध्ये पोहोचले. तिथे गोपांनी त्यांना पूतनेच्या येण्यापासून ते मरेपर्यंत सर्व वृत्तांत सांगितला. पूतनेचा मृत्यू आणि भगवान गोपाल कृष्णाचे सुखरूप असणे हे ऐकून ते लोक अतिशय आश्चर्यचकित झाले. राजा, मृत्यूच्या तावडीतून सुटून आलेल्या आपल्या मुलाला उदार नंदांनी उचलून घेतलं आणि वारंवार त्याचं मस्तक हुंगून ते अतिशय आनंदित झाले. य एतत् पूतना मोक्षं कृष्णस्यारभकमद्भुतं शृणुयात् श्रद्धया मर्त्यो गोविंदे लभते रतिम. राजा, हा पूतना मोक्ष भगवान गोपाल कृष्णांची अद्भुत बाललीला आहे. जो मनुष्य श्रद्धेने हे श्रवण करतो, श्रद्धेने हे पठण करतो, त्याला भगवान श्रीकृष्णांबद्दल प्रेम वाटू लागते. पूतना वधाची कथा राजांनी ऐकली तेव्हा राजांनी हात जोडले. येन एनावतारेण भगवान हरीश्वरः करोति कर्णरम्यानि मनोज्ञानी च नः प्रभोः. गुरुवर्य सर्वशक्तिमान भगवान श्रीहरींनी जे जे अवतार धारण करून पुष्कळशा मनोहर आणि श्रवणीय लीला केल्या, ज्यांचे श्रवण केल्याने प्रेम वाढते आणि विषयांची आशा नाहीशी होते, मनुष्याचे अंतःकरण तात्काळ शुद्ध होते, भगवंताविषयी भक्ती आणि भक्तांशी मैत्री जडते, त्या मनोहर लीलांचे आपल्याला योग्य वाटल्यास वर्णन करा.
भगवान श्रीकृष्णांनी मनुष्यलोकी प्रगट होऊन मनुष्य स्वभावाचे अनुकरण करीत ज्या बाललीला केल्या त्याही अद्भुत असतील. तरी आपण त्यासुद्धा मला सांगा. माझी इच्छा आहे त्या सगळ्या लीला मला श्रवण करायच्या आहेत. शुकाचार्यांनी राजाला एक एक अद्भुत लीला कशा प्रकारे सांगितल्या आणि काय काय सांगितल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.